Thank you. तुमच्या शुभेच्छा सदिच्छा आहेत बरोबर माझ्या. सांग की प्रवीण.
महाराष्ट्राचं शक्तिपीठ असलेल्या तुळजापुरात ड्रग्जचं रॅकेट समोर आलंय. आणि पुजाऱ्यांनी गंभीर आरोप केलेत की गेल्या 2.5 वर्षापासून हे सुरू आहे, 1,500 ते 2,000 मुले आहेत अडकल्याची भीती व्यक्त केली. आपण या संदर्भात पत्र लिहिले, काय नेमकी भूमिका आहे?
निश्चित आपण म्हणताय ते अगदी बरोबर आहे. बऱ्याच दिवसापासून ह्याची चर्चा तुळजापूरमध्ये आहे आणि चर्चा म्हणण्यापेक्षा अनेक मुलं ह्या व्यसनाच्या आहारी जात आहेत ही वस्तुस्थिती आहे. मला वाटतंय ह्याच्यावर कंट्रोल करण्याची जबाबदारी किंवा ह्याच्यावर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आहे आणि त्याच्यात प्रशासन निश्चितपणे कुठंतरी अपयशी ठरतं ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं प्रशासनानं तातडीनं ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. मला वाटतंय अशा पद्धतीनं जर ही ड्रग्ज तुळजापूरसारख्या महाराष्ट्राचं 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ असणाऱ्या ठिकाणी जर दिले जात असतील, त्याचं डिस्ट्रीब्युशन होत असेल आणि जर इथली मुलं त्या व्यसनाच्या आहारी पडत असतील तर निश्चित ही अतिशय चिंतेची आणि खेदाची बाब आहे. प्रशासनानं तातडीनं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्यांची जबाबदारी आहे त्यांनी हे समजून घेणं गरजेचं आहे की कदाचित उद्या आपला मुलगासुद्धा त्या व्यसनाच्या आहारी पडू शकतो. समजा आपल्याच घरात आपल्याच मुलाच्या बाबतीत जर अशा पद्धतीनं व्यसनाधीन होत असेल तर मला वाटतं त्याचं अतिशय गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे आणि प्रशासनानं तातडीनं पावलं उचलावीत आणि निश्चितपणे याच्या पाठीमागं कोण आहेत, जे कोणी असतील त्या सर्वांना त्या ठिकाणी गजाच्या आड करणं ही प्रशासनाची जबाबदारी आहे आणि ते करावं. मी स्वतःसुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून अतिशय गांभीर्याने ह्या गोष्टीचा विचार करतो आहे. आज प्रशासनाला मी 2 वेळेस पत्रही लिहिलेले आहेत. आज आमची जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कलेक्टर साहेबांची मिटिंग आहे, त्या मिटिंगला SP साहेबही उपस्थित आहेत, त्यांच्याही कानावर या गोष्टी घालणार आहेत. ह्याच्यासाठी जे जे काही करणं आवश्यक आहे, वेगवेगळे टास्क फोर्स असतील, ह्याच्यामध्ये जी लोकं इन्व्हॉल्व आहेत त्यांना गजाआड करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा मी सुद्धा SP साहेबांकडे घेणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की ह्याचा पायबंद करा.
ड्रग रॅकेट देशभरात वेगवेगळ्या शहरात चर्चेला जातं. कुठंतरी हिंदू तरुणांना याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न आहे आणि हिंदू लोकसंख्या कंट्रोल करण्यासाठी केला असा विहिपचा आरोप आहे.
एक लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये सुद्धा आपण कुठंतरी जातीचं हे आणणं चुकीचं आहे, कारण व्यसन म्हणलं की तिथं काही जात बघून कुणाला व्यसनाधीन केलं जातं किंवा व्यसनाधीन होते असं नसते. त्याच्यामुळं जात धर्म ह्याच्या पलीकडचा विषय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुणीही कुठलंही समजा कुठल्याही धर्मातल्या कुठल्याही जातीतल्या मुलाला जर त्या ठिकाणी व्यसनाधीन केलं जात असेल तर ती योग्य आहे का?
मला वाटतं हा विचार करणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीनं मुलं व्यसनाधीनतेकडे वळू नये म्हणून ही वस्तू इथं उपलब्धच होणार नाही, त्याच्यासाठी पायबंद करणं गरजेचं आहे आणि ते प्रशासनानं करावं.
याच्यामध्ये विहिपकडनं हे सूत्र सांगितलं जात आहे की हिंदू तरुणांना ड्रगच्या विळख्यात अडकवायचं, जेणेकरून ते व्यसनाधीन होतील, त्यांचे लग्न होऊ नये, झालं लग्न तर त्यांना मूल होऊ नये, मूल झालं तर एकच व्हावं, कुठंतरी हिंदू लोकसंख्या कंट्रोल करण्यासाठी हे एक मोठं रॅकेट आहे, षडयंत्र आहे.
मला वाटतं अशा गोष्टीकडं आपण मला वाटतं याचं उत्तर न दिलेलं बरं. ही व्यसनाधीन होणारी पिढी व्यसनाधीनतेकडं वळू नये ह्याच्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहे त्या गोष्टी आपण सगळ्यांनी मिळून कराव्यात आणि त्याला पायबंद घालावा.